आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातृश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत नवीन इमारतीची मागणी. सेनगाव तालुक्यातील सवना येथील ग्रामपंचायतची इमारत अतिशय निकृष्ट व जुनी झाली आहे. त्यामुळे नवीन इमारत मिळावे याकरता विजय कोंडजी वानखेडे यांनी माननीय कक्ष अधिकारी साहेब, ग्रामविकास विभाग, मुंबई यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली असून मौजे सवना ग्रामपंचायत कार्यालय इमारत बांधकाम करण्यासंदर्भात निधी मिळावा व लवकरात लवकर प्रस्ताव दाखल करण्यात यावा. माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातृश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत सवना येथील ग्रामपंचायत इमारत मंजूर करून प्रस्तावास मान्यता द्यावी. तसेच सवना येथील ग्रामपंचायत कार्यालयाची नवीन इमारतीचे बांधकाम करून इमारत उपलब्ध करून देण्याची मागणी आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सवना येथील रहिवासी असलेले विजय वानखेडे यांनी प्रत्यक्ष मुंबई मंत्रालयात जाऊन निवेदन दिले आहे. K1 news Maharashtra, Babaraj के साथ जिंतूर.